सरकारनं शिंदे समितीचा दुसरा अहवाल स्वीकारल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी प्रामाणिक राहून कार्यवाही करावी असं मनोज जरांगे पाटील म्हणालेत. पाहुयात ते नेमके काय म्हणाले.
फायदा जो आहे तो या सगळ्या मराठा बांधवांना व्हायला पाहिजे.
नाही, काल केली मागणी, त्यांनी ती लिहून पण घेतली असं मला माहीत आहे. बाकीचे शब्द लिहून घ्यायला जमतेत त्यांना, हे जमत नाही का? का बोलतो दिवसभर हे शब्द ना शब्द लिहून घेतात. आणि ही तर जनतेच्या हिताची मागणी, राज्याचं पालकत्व त्यांच्याकडे आहे आता, त्यांना माहिती आहे. आणि आम्ही अशी फोनवरती सुद्धा काल त्यांचा फोन आला होता त्यावेळेसुद्धा त्यांना सांगितलेलं होतं की हे तुम्ही हे घ्या, कारण याच्यापेक्षा नातं कोणचं जोडणार आहे तुम्ही? रक्ताचं नातं म्हणजे काय? असणाराला तुम्ही देत नाहीत. म्हणजे आता नोंदीचाच विषय घेऊ आपण, एका भावाची नोंद सापडल्यावर दुसरा तुमचा नाही असं कसं म्हणू शकणार आहे तुम्ही? तसंच ती आई आहे, ती जर OBC आहे, तिकडून कुणबी प्रमाणपत्र आहे त्यांच्याकडं, आणि इकडं आल्यावर त्या कुणबी प्रमाणपत्राचा वापर तिच्याच मुलाला करता येत नाही, तिच्या मुलाला करता यायला पाहिजे ना. ही मागणी आमची की तिच्या मुलाला ते वापर करता आला पाहिजे. चला.